नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला कमाल असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. पिहू आता अशी कमाल करणार आहे ज्यामुळे वसुआत्या आणि रम्या दोघी आता चांगल्याच थोबाडावरती पडणार आहेत. तेव्हा पिहू नक्की काय करते सगळं सगळं बघूया. व्हिडिओ छोटासा आहे त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर आपण पाहतो रम्याने फायनली आता डेटा रिकवर करून घेतलेला असतो. ती जाम खुश असते. दोघी आता वरती जाणार असतात बघण्यासाठी. तेवढ्यातच आशाताई त्या पेनड्राईव्हवरती पाणी सांडते. त्या पेनड्राईव्हमध्ये पाणी जातं. हे पाहून वसुआत्यांना इतकं राग येतो, ती आशाताईंचं थोबाड फोडते. पण बरोबर त्याच वेळी प्रेक्षकांनो पिहू तिथे आलेली असते. तिला हे सगळं पाहून खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, वसुमावशी तू हे का केलंस? अगं या सगळ्यामध्ये आशाताईंची काहीच चूक नाहीये. पण वसुआत्या मात्र तिला शांत बसवते आणि बोलते, पिहू मोठ्यांच्या गोष्टीमध्ये पडत जाऊ नकोस आणि मध्ये मध्ये बोलायचं नाही. तुला किती वेळा सांगितलं, जा बरं अभ्यास कर जा. पण पिहू किती हुशार असते प्रेक्षकांनो हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. वसुआत्या रम्या त्या दोघीही तिकडून गेल्यावर पिहू विचार करू लागते, नाही या दोघींचं 100% काहीतरी सुरू आहे. मला तर आता बघायलाच हवं त्या पेनड्राईव्हमध्ये नक्की आहे तरी काय. पिहू होत जा सुरू. आणि अशा प्रकारे ती आता डिटेक्टिव्हिटी करायला सुरुवात करते, जे की पिहू नेहमीच करत असते. इकडे आपण पाहतो तर काय, वसुआत्या आणि रम्या दोघी आता रूममध्ये आलेले असतात. दोघांना फार भीती वाटत असते की आता हा पेनड्राईव्ह सुरू होईल की नाही. रम्या आता देवाचं नाव घेते आणि तो पेनड्राईव्ह लॅपटॉपमध्ये इन्सर्ट करते. पण रम्याचं नशीब असतं, व्हिडिओ प्ले होतो आणि त्या दोघींना आता कळून चुकलेलं असतं की काव्याचा बॉयफ्रेंड नेमका आहे तरी कोण. रम्या तर जोरातच ओरडते, आई अगं बघतीयस ना, काव्याचा बॉयफ्रेंड दुसरा तिसरा कोणी नसून जीवा आहे. वसुआत्या बोलते, रम्या अगं तुला माहित नाहीये आपल्या हाती किती मोठं गबाड लागलंय. यामुळे फक्त एकच संसार उद्ध्वस्त होणार नाहीये तर अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे, अख्खा परिवार होरपळून निघणार आहे. तसं पण मानिनी विक्रम या दोघांना खूप माज चढला होता, खूप ॲटिट्यूड आला होता. स्वतःच्या सुनांचा इतका पुळका आला होता की काही सांगायलाच नको. पण आता खूप झालं, आता इतका मोठा धमाका होणार आहे ना की बासच, खूप मजा येणार आहे. रम्या चल आत्ताच्या आत्ता खाली जाऊ आणि हा बॉम्ब फोडून टाकू. तेव्हा रम्या बोलते, नाही नाही आई, हा बॉम्ब आता आपण फोडायचा नाहीये, हा बॉम्ब आपण फोडायचा आहे 16 तारखेला. 16 तारखेला या घरामध्ये खूप मोठा भूकंप येणार आहे, सुनामी येणार आहे आणि ज्यामध्ये सगळंच होरपळून निघणार आहे, खूप मजा येणार आहे. आणि बरोबर आता हे सगळं प्रेक्षकांनो पिहू ऐकते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आधीच तिला संशय असतो की काव्य आणि जीवामध्ये काहीतरी सुरू आहे. ती विचार करते, याचा अर्थ काव्यावहिनी आणि जीवादादा यांच्यामधलं जे काय अफेअर होतं लग्नापूर्वी ते यांना सुद्धा माहिती झालं. आणि आता जर हे सगळं घरातल्यांना कळालं तर पार्थदादाला हे सगळं सण होणार नाही. नाही नाही, मला आता शांत बसून चालणार नाही, मला काहीतरी करावंच लागेल. पिहू काहीतरी कर. इकडे आपण पाहतो तर काय, वसुआत्या आणि रम्या दोघी आता तो लॅपटॉप तिथे जवळच ठेवतात.
त्यांच्या डेस्कवर त्यांनी तिकडून निघून जातात. पिहू विचार करते, नाही आता खूप झालं, मला शांत बसून चालणार नाही, आता मलाच काहीतरी डोकं लावावं लागेल. त्यामुळे ती गपचूप रूममध्ये ते दरवाजा लावून घेते आणि तो पेनड्राईव्ह चोरते आणि चोरून ती तिकडून निघून जाऊ लागते. बरोबर तिला आता काव्या पकडते. काव्या जोरातच ओरडते, पिहू थांब, तू तुझ्या हातात काय आणि तू काय घेऊन चालली आहेस? पिहू मात्र चांगलीच दचकते. ती विचार करते, बापरे, आता काव्या वहिनीला जर कळालं या पेनड्राईव्हबद्दल तर. हा सगळा विचार करून पिहू जाम घाबरलेली असते. ती म्हणत असते, नाही नाही काव्या वहिनी, अगं माझ्या हातात ना काहीच नाहीये, तू जा ना, मला जायचंय, मला अभ्यास करायचंय. काव्याला मात्र पुरता संशय आलेला असतो. ती बोलते, पिहू दाखव, तुझ्या हातामध्ये काहीतरी आहे, तू काहीतरी लपवतेस, दाखव बरं. असं म्हणत असते पिहूचा हात धरण्याचा प्रयत्न करू लागते, पण पिहू काय हातातून पेनड्राईव्ह सोडायला तयार नसते. तिचा हात मागे असतो आणि ती काय पेनड्राईव्ह सोडत नसते आणि म्हणत असते, प्लीज काव्या वहिनी, काहीच नाहीये. आणि तेवढ्यातच नंदिनी तिला जोरात हाक मारते, काव्या अगं बाहेर ये, गुरुजी आलेत. तेव्हा काव्या बोलते, पिहू तुला तर मी नंतर बघते. आणि असं बोलून काव्या तिकडून निघून जाते. आणि आता मात्र पिहूच्या जीवात जीव आलेला असतो. ती बोलते, thank God वाचले, नाहीतर आता काव्या वहिनींना सगळं कळालं असतं. चल पिहू चल पटकन. आणि अशा प्रकारे ती आता पेनड्राईव्ह घेते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे आपण पाहतो तर काय, गुरुजी आलेले पाहून काव्याला फार भीती वाटत असते. काव्या मनातल्या मनात बोलते, बाप रे, हे गुरुजी जेव्हा जेव्हा येतात ना तेव्हा काहीतरी संकट घेऊन येतात, संकटाची बातमी घेऊन येतात, ह्यांना बघताच मला भीती वाटते. काव्या आता त्यांना पाणी देते आणि बोलते, गुरुजी काय झालं, तुम्ही का आलाय? तुम्ही जेव्हा जेव्हा येता ना तेव्हा तेव्हा मला भीती वाटते, आता कोणतं नवीन संकट येणार आहे? तेव्हा गुरुजी बोलतात, हो पोरी, तू अगदी बरोबर ओळखलेस. 16 तारखेला, 16 डिसेंबरला खूप मोठं प्रलय येणार आहे, खूप मोठं संकट येणार आहे आणि याला कारणीभूत ठरणार आहे तुमचा भूतकाळ. हे ऐकल्यावर तर काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यामुळे ती एकदा जीवाकडे बघत असते आणि जीवा काव्याकडे बघत असतो. गुरुजी आता तिकडून निघून जातात. काव्या मात्र पूर्णपणे रडकुंडीला आलेली असते. तेव्हा नंदिनी तिची समजूत काढते आणि बोलते, काव्या गं कशाला रडतेस? आणि तसंही तुझा भूतकाळ कुठे वाईट आहे? तुझ्या भूतकाळाबद्दल मला चांगलंच माहिती आहे. असं काय वाईट घडलं होतं का जे लपवण्यासारखं आहे? नाहीच ना, मग टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे. पण काव्याला आतून माहिती असतं की तिने किती मोठा भूतकाळ लपवला आहे ते. इकडे आपण पाहतो तर काय, पिहू तिच्या रूममध्ये येते, दरवाजा लावून घेते. ती पटकन आता तो पेनड्राईव्ह तिच्या लॅपटॉपमध्ये इन्सर्ट करते आणि जे काही दृश्य पाहते ते पाहून तिला पुरताच धक्का बसलेला असतो. ती बोलते, काय लग्नादिवशी जे मी काव्या वहिनी आणि जीवादादा यांच्यामध्ये जे काही बघितलं ते खरं होतं? म्हणजे आधी फ्लाइंग किस आणि आता गुलाबाचं फूल, म्हणजे लग्नानंतर सुद्धा यांचा अफेअर आहे. आणि हे जर आता पार्थ दादाला किंवा घरच्या लोकांना कळालं तर सगळंच उद्ध्वस्त होईल. नाही पिहू, हे सगळं तुला होऊ द्यायचं नाहीये.
काव्या वहिनी जरी माझ्यावरती ओरडत असली तरी ती मनाने खूप चांगली आहे, माझा खूप लाड करते. आणि हे सगळं जर पार्थदादा आणि नंदिनी वहिनीला कळालं तर हे कोणाला सहन होणार नाही. मामाला सहन होणार नाही, मामीला सहन होणार नाही आणि त्यांना दुःखात मी नाही बघू शकत. आता पिहू काहीतरी डोकं लाव, तुलाच काहीतरी करावं लागेल. आणि तेवढ्यातच तिला त्या लॅपटॉपच्या दुसऱ्या फोल्डरमध्ये एक कार्टूनची फाईल सापडते. ती आता तो पेनड्राईव्हमधला डाटा डिलीट करते आणि त्या जागी त्या पेनड्राईव्हमध्ये कार्टूनची फाईल भरते आणि म्हणते, चला सगळं आता सेट झालंय. रम्या दिदी येण्यापूर्वी मला हा पेनड्राईव्ह जागेवरती ठेवायला हवा, नाहीतर माझी काही खैर नाही. चल पिहू पटकन. आणि अशा प्रकारे पिहू आता तो पेनड्राईव्ह घेते आणि तिच्या त्या डेस्कवरती ठेवून परत येणार तेवढ्यातच बरोबर तिला रम्या पकडते आणि बोलते, पिहू तू आमच्या खोलीत काय करतेस? पिहू मात्र पुरतीच घाबरते. रम्या जोरातच ओरडते, पिहू खरं सांग, तू इथे काय करायला आली होतीस? तेव्हा पिहू खोटं बोलते. ती म्हणते, रम्याताई अगं तिथे ते मी तुलाच बोलवायला आले होते, मामीने तुला खाली बोलवायला सांगितलंय नाश्त्याला म्हणून आले होते. असं बोलून पिहू तिकडून धूम ठोकते. पुढे आपण पाहतो तर काय, 16 डिसेंबरचा दिवस उजाडतो. वसवत्या रम्या दोघी आता सगळ्यांना हॉलमध्ये बोलावून घेतात. हॉलमध्ये मोठा असा सेटअप लावलेला असतो, मोठा प्रोजेक्टर लावलेला असतो. विक्रम बोलतो, वसुताई अगं हे सगळं काय प्रोजेक्टर, हे सगळं नक्की कसला कसला नक्की पिक्चर कसला दाखवायचा आहे तुला? तेव्हा वसवत्या बोलते, विक्रम अरे तुझ्या सुनेचा पिक्चर दाखवायचा आहे. तुझी सून काय धुतल्या तांदळाची नाहीये काव्या, ती खरी कशी आहे आणि तिचं ना अफेअरसुद्धा सुरू आहे, तेही लग्नानंतर. आणि कोणाबरोबर तिचं अफेअर सुरू आहे ना हेच मला तुम्हा सगळ्यांना दाखवायचं आहे. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. वसवत्या बोलते, रम्या हो जाय सुरू. रम्या आता तो व्हिडिओ सुरू करते, पण त्यामध्ये तसलं काहीच दिसत नाही, कारण पिहूने तो फुटेज बदललेला असतो आणि त्या जागी टॉम अँड जेरीची क्लिप लावलेली असते, कार्टून लावलेला असतो आणि कार्टून बघून सगळेच हसू लागतात. रम्या बोलते, हे सगळं काय? अगं आई यामध्ये तर काव्याचा बॉयफ्रेंड होता ना, मग ही क्लिप कशी काय प्ले झाली? टॉम अँड जेरीची क्लिप कशी काय प्ले झाली? वसवत्यांना काहीच समजत नसतं, काहीच कळत नसतं. वसवत्या म्हणत असते, रम्या जरा व्यवस्थित व्हिडिओ प्ले कर. पण आता विक्रम बोलतो, बास खूप तमाशा झाला असं म्हणत असतो. वसवत्याचा थोबाड फोडतो आणि बोलतो, बास करा आता तरी सुधरा, पुन्हा जर माझ्या सुनेविरुद्ध एक शब्द जरी बोलला ना तर मी खपून घेणार नाही. पार्थ सुद्धा बोलतो, माझ्या बायकोविरुद्ध एक शब्द जरी वाईट बोलला ना तर मी विसरून जाईन की तुम्ही माझ्या आत्या आहात. आणि अशा प्रकारे नंदिनी, काव्या, मानिनी सगळेच आता त्या दोघींना सुनावतात. पण पिहू मात्र मनातल्या मनात हसत असते, कारण तिच्यामुळे इतकं मोठं संकट टळलेलं असतं.